Hello guys, hello YouTube family. आज मी तुम्हाला एक वेगळी रेसिपी दाखवणार आहे, जे आपण आता समजा तोंडी काही भाजी केली आपण, त्याच्यासाठी तोंडी लावण्यासाठी आपण कांदा घेतो, टोमॅटो घेतो, अजून काही आपल्याकडे फरसाण वगैरे असेल तर ते घेतो, नमकीन वगैरे. पण मी अजून थोडंसं आज तुम्हाला वेगळं दाखवणार आहे. ही जी रेसिपी आहे ना, ही आहे खरी म्हणजे खानदेशची. तर मी आता तुम्हाला सांगते ती रेसिपीचं नाव, ते आहे ही रेसिपी आहे मेथीच्या भाजीचा खुडा. तर तो त्यांच्या तिकडे म्हणजे खानदेशामध्ये कसा केला जातो हे मला माहिती, तर मी तुम्हाला एकदा करून दाखवते. तुम्हाला जर आवडलं ना, नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करा. आता मी तुम्हाला दाखवते की ही रेसिपी कशी. आता याच्यासाठी आपण पहिले हा एवढा कांदा कापून घेतलेला आहे. अजून एक कांदा कापायचा आहे आपल्याला, थोडासा कांदा जास्तच पाहिजे असतो. मी आता कांदा कापतीये, मस्त बारीक बारीक कांदा कापायचा. हां, हे बघा, मी कांदा कापून घेतलेला आहे आणि हा मी आता एका पातेल्यामध्ये घेतला आहे. आता मी तुम्हाला भाजी दाखवते. ते पातेलं मी चेंज केलंय, कुकरचं भांडं घेतलंय मी, कुकरचा डब्बा, कारण ते पातेलं छोटं होईल ना त्यामुळे. आता मी भाजी तुम्हाला दाखवते. भाजी छान धुवून घ्यायची. आता आपण भाजी धुवून घेतोय. हे बघा, छान भाजी धुवून घ्यायची. भाजी छान धुवून घ्यायची, कारण कसं माती वगैरे राहती आणि आपण समजा आता आपण मार्केटमधनं आणतो तर थोडंसं कसं याचे त्याचे हात लागलेले असतात, तर त्याच्यामुळं आपण चांगली धुवून घ्यायची भाजी. लसूण छान कुटून लसूण घ्यायचा त्याच्यासाठी, आणि कमीत कमी लसूण येणे 1 ते 1.5 कांडी घ्यायचा आपण, आणि खलबत्त्यामध्येच कुटायचा आपण लसूण. आता मी भाजी छान बारीक कापून घेत आहे. अशी छान बारीक बारीक भाजी कापून घ्यायची आपण, कडू वगैरे काही लागत नाही. कांदा टाकला की आपण हा लसूण छान टाकून घ्यायचा त्याच्या. आणि आपली भाजी छान कापून झालेली आहे बारीक बारीक बघा. आता ही आपण भाजी याच्यात टाकून घेऊया. आता आपण ही मिरची टाकून घेऊया. ही आमची थोडी तिखटवाली मिरची आहे, तर ही लाल मिरची पावडर टाकली आहे. आता ही कलरसाठी आणि थोडीशी तिखट आहे, जास्त तिखट नाही आहे, कलरसाठी ही मिरची टाकलेली आहे, लाल पावडर मिरची. अजून थोडीशी टाकते, कारण माझ्या मम्मीला तिखट खूप आवडतं ना, म्हणून. मीठ टाकून घेऊया छान. चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. तेल याच्यामध्ये आता ही बघा, ही एक उभळी टाकली आपण, परत अजून 2 आणि ही 3, बस. हे आता छान मिक्स करून घ्यायचं आपण. हे बघा, मेथीच्या भाजीचा खुडा आपला छान तयार झाला आहे, चवीलाही छान. आणि बाय.